सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साहेबांनी बारामतीमध्ये दीड दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी दीड दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं.
तुतारीच्या स्टेजवरून गणपती दारू पितो असं विधान करणाऱ्या उत्तम जानकरला महाराष्ट्रातील जनता जोड्याने मारेल, अशा तिखट भाषेत भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी शरदचंद्र पवार गटाचे नेते उत्तम जानकरला सुनावले आहे. उत्तम जानकर याने शरदचंद्र पवार यांच्या व्यासपीठावर आपल्या भाषणात श्री गणेशाविषयी अतिशय निर्लज्ज भाषेत उद्गार काढले. हिंदूंच्या देवतांचा असा थेट अपमान करण्याची हिंमत शरद पवार गटाच्या फालतू नेत्यांमध्ये आलेली आहे. अशा पद्धतीचे विधान करून हिंदूंच्या धर्मभावना दुखवणाऱ्या उत्तम जानकरला जोड्याने चौका चौकात बडवला पाहिजे. उत्तम जानकरचा तीव्र शब्दात निषेध सहमुख्य प्रवक्ता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अजित चव्हाण यांनी केला आहे.
उत्तम जानकरला ज्या भाषेत कळतं त्याच भाषेत मला आता बोलावंसं वाटतंय. गणपती दारू पितो असं विधान करणाऱ्या या भडव्या उत्तम जानकरला उलटा टांगून महाराष्ट्राच्या जनतेनं मारला पाहिजे. हिंदूंच्या भावना उत्तम जानकर इतक्या स्वस्त नाहीयेत. सकाळी सकाळी नवटाक मारून शरद पवारच्या स्टेजवरून सभेवरून वाटेल ते बरळणाऱ्या उत्तम जानकर या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी जनता तुला चौका चौकात जोड्यानं बडवेल, लक्षात ठेव. हिंदूंच्या भावना इतक्या स्वस्त नाहीत उत्तम जानकर की त्या कुणीही भडकवून अशा पद्धतीनं त्याचा अपमान करावा. ज्या धर्मामध्ये जन्माला आलाय, जो देव आपले आईवडील आपले वाडवडील मानत होते, निदान त्याची तरी चाड तुम्ही लोकांनी ठेवली पाहिजे. पण वोट जिहादमुळे मिळणाऱ्या आयत्या मतांना तुम्ही सोकावलात. ज्या पद्धतीने कधीच भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही त्या तीव्रतेने मी आज बोलतोय. उत्तम जानकर भडव्या, तुला महाराष्ट्रातली हिंदुत्ववादी जनता आम्ही चौका चौकात चपलेनं ठोकू. हिंदूंचे देवी देवता इतके स्वस्त नाहीये कुणी आयऱ्या गैऱ्यानं यावा आणि त्याचा अपमान करावा. उत्तम जानकर या अट्टल दारुड्या आणि वाया गेलेल्या पुढाऱ्याच्या या अतिशय घाणेरड्या स्तरावरच्या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.